नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना मांडवगड इथे वरती आलेलो आहे. संपूर्ण पूर्ण वरती आल्याच्या नंतर आहे ना आपण आहे ना ह्या मांडवगडवरून तुम्हाला एक आहे ना जे दर्शन देतो, ते दृश्य दाखवतो, हे अप्रतिम दृश्य आहे ह्या. आणि खरोखर तुम्हाला सांगतो हे दृश्य एवढं अप्रतिम आहे ना, ह्याच्या खालती आहे ना लोक शेती करतात, एवढ्या वरती आम्ही आहे. आणि एक दिसण्यासारखं आणि एक सुंदर ठिकाण आहे. आणि या सुंदर ठिकाणावरून तुम्हाला जे ते आणि हे ना मांडवगड आहे, नर्मदा मैया. आणि इथून आपल्याला वरून आहे ना पलीकडे गेल्याच्या नंतर मग नर्मदा मैया दिसते. आणि आपण रेवाकुंड या ठिकाणी ना जाणार आहे. हे पहा, त्या ठिकाणावरून आपण चाललो आणि बघू आपण बॅगच घेऊन जाणार आहे आतमध्ये. या ठिकाणावरून आपण हे जसं बाबा गेलेत, हे बाबा जसे गेले तसेच आपण या किल्ल्याच्या आतमध्ये जाणार आहे. हे बघा, हे बाबा <laughs> गेले तसेच जाणार आहे. आणि खरोखर एकदम सुंदर असं ठिकाण आहे नर्मदे हर. तर या ठिकाणी बघा मी आहे ना आपण आहे ना ह्या ज्या किल्ल्याच्या आतमध्ये चाललेलो आहे, हा जो आहे किल्ला, ह्या ठिकाणावरून आपण किल्ल्याच्या आतमध्ये चाललो आहे. आणि आज तुम्हाला ह्या किल्ल्याच्या आतमध्ये जेवढे जेवढे काही परिक्रमा रोडला आपल्याला जे काही भेटणार आहे बघायला ते तुम्हाला सर्वांना मी दाखवणार आहे ह्या किल्ल्याच्या आतमध्ये. आणि हा आपल्याला आहे ना जो किल्ला आहे ना हा रूपमती राणीचा एक गड आहे, त्या गडावरती तुम्हाला आतून सर्व दाखवतो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, तर आपण किल्ल्याच्या आतमध्ये चाललो आहे ह्या ठिकाणावरून. हा किल्ला आहे, हे बघा. आणि आपण आता किल्ल्याच्या आतमध्ये चाललो आहे. हे पहा, तर आमचे महाराज बोलतात आणि इथं शेती पण करतात ह्या ठिकाणावर. नर्मदे ते यार, हे मांडवगडावरती आपण जे झाड पाहतो ना, हे जे झाड आहे ना तर हे आपल्याला आहे ना एक आहे ना जे पाहायला भेटतं ना साऊथ आफ्रिका ह्या ठिकाणी हे झाड पाहायला भेटतं, हे ते झाड आहे नर्मदे नर्मदे यार. हे पहा, या ठिकाणी आपण मांडवगड हा जो आहे ना पूर्ण सपाट आहे. वरती आल्याच्या नंतर ना पूर्ण टेबल आहे, सपाट आहे. आणि खाली जर पाहिलं तर सर पूर्ण डोंगर आहे. एवढं कमीत कमी सात ते आठ किलोमीटर आहे ना आम्ही वरती आहे ना चढून आलो आहे. आणि वरती आल्याच्या नंतर पूर्ण घ घरे आहे, वस्ती आहे, हे गाव आहे, मांडवगड आहे, नगर परिषद आहे. म्हणजे एवढं मोठं इथं वरती सपाट भाग आहे. या ठिकाणी सात ते आठ किलोमीटर अंतरावरती भरपूर शेती करतात. नर्मदे यार.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना नर्मदा परिक्रमा मार्गावरती ना मांडवगडला वर चढले, वर आलेलो आहे. वर आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आहे ना नीलकंठ महादेव यांचं दर्शन घेणार आहे आपण. या दर्शनासाठी आपण चाललेलो आहे. हे जे मांडवगड ह्या ठिकाणी आहे, आपण बरेच वरती चढून आल्याच्या नंतर आपल्याला पहिलं जे दर्शन घेतोय आपण जो ते मांडवगडमध्ये हे नीलकंठ महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढे राम मंदिर आणि रेवाकुंड याचं दर्शन घेऊन आणि आपण पुढे खाली उतरणार आहे. एक पगदंडी मार्गे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण आल्याच्या नंतर आहे ना हे बघा आपल्याला आहे ना नीलकंठ महादेव याच्या आहे ना जे आपल्याला कायमस्वरूपीचं इथं जे आहे ना एक पाणी येते आणि हे जे अशा मार्गे परत वापस या ठिकाणी ना पुढे आहे ना इथून आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा नर्मदे एक नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना एक मांडवगडला आल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही आहे ना एक नीलकंठेश्वर महादेव यांचं दर्शन घेत आहे. हे बा आणि एक नीलकंठेश्वर महादेव कुंड आहे, कुंडांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे नीलकंठेश्वर महादेव दर्शन घेत आहे. या ठिकाणी हे खाली आहे कुंडामध्ये. नर्मदे नर्मदे हर. नीलकंठेश्वर महादेवाचं दर्शन घेताना पहिलं आपल्याला एक द्वारपालजीचं आहे ना द्वारपालजीची आपण जाण्यासाठी परवानगी घेऊन पुढे चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आपण नीलकंठेश्वर महादेवाचं दर्शन घेतोय दर्शन घेतोय. हे जे आपल्याला आहे ना मांडवगड ह्या ठिकाणी आहे ना नीलकंठेश्वर महादेव आहे ना याच्या पूर्ण जे पाणी येतं ना कायमस्वरूपीचं असं पाणी असं आणि हेच पाणी पुढे आहे ना त्या कुंडामध्ये जातं. नीलकंठेश्वर महादेवाच्या कुंडातून परत बाहेर जातं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर. या ठिकाणी बघा एक आहे ना आपल्याला जे आहे ना एक महाल दिसतं, याच्यामध्ये आपण काही बोलू शकत नाही, पण आहे ना आपल्याला एक नंबर महादेवाचं दर्शन झालं. नीलकंठेश्वर महादेवाचं दर्शन करून आम्ही आहे ना पुढे ह्या ठिकाणी चाललेलो आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना जे आहे हे नीलकंठेश्वर महादेव ह्याच्या आहे ना एक आहे ना वरून जे तुम्हाला जे एक आपल्या ज्या मांडवगडचा ना मांडवगडचा जो तुम्हाला दृश्य दाखवतो ह्या ठिकाणावरून हे असं आहे हे आणि ह्याच ठिकाणावरून तुम्हाला जे ना हे मांडवगडचं शिवलिंग मा नीलकंठेश्वर महादेव या ठिकाणावरून त्यांनी हे जे डायरेक्ट तुम्हाला जे आहे ना हे वेगळ्याच प्रकारचे आपले हे मंदिर कधी ह्या ठिकाणी नसते, असं मंदिर नसते, पण ह्या वेगळेच काही बनवलेलं आहे आणि त्याच्यातच आपले शिवलिंग स्थापन केलेले आहे.
नयनरम्य दृश्य दिसतंय.
नर्मदे ए या ठिकाणी बघा आम्ही जो आलो आहे ना हा आहे ना छप्पन महल. आणि या ज्या मूर्त्या आहे ना, ज्या मूर्त्या खंडित केलेल्या आहेत, खंडित केलेल्या मूर्त्या आहेत ह्या. अ अप्र प्रतिका नाम लक्ष्मी नारायण का लगभग तेरावी सदी की माध्यम बलो उडी मांडवदार. ह्या ज्या मूर्त्या पूर्ण खंडित केलेल्या आहेत, सगळ्या मूर्त्या ह्या खंडित आहेत, खंडित मूर्त्या केलेल्या आहे. हा जो महल आहे छप्पन महल या ठिकाणी तुम्ही पाहतोय तो, हे बघा, हे सर्व जुन्या काळातले आहेत.
आदिवासी संस्कृती.
आदिवासी संस्कृती हे ते या ठिकाणी बघा, छप्पन महल आदिवासी संस्कृती हे सर्व या ठिकाणी सर्व जुने. ते ही जी मूर्ती आहे ना, विष्णूची मूर्ती खंडित केलेली. हे पहा, ज्या काही मूर्त्या आहे ना इथं, जेवढ्या मूर्त्या आहेत ना, जेवढ्या मूर्त्या सर्व खंडित केलेल्या मूर्त्या आहेत. ह्या खंडित केलेल्या मूर्त्या आहेत. एकवीस अठरा एकवीसशे अठरा गणेश काल तेरावी शती ई माध्यम बलुक बस्तर प्राप्त स्थल में बुडी मांडव. म्हणजे तेरावी सदी के ह्या ज्या मूर्त्या आहेत ना, तेरावी सदी पदी क्रमांक पंचवीस तेवीस त्रेपन्न ह्या ज्या मूर्त्या आहे ना खंडित केलेल्या सर्व मूर्त्या आहेत. विष्णूची मूर्ती नर्मदे हे बघा, या ठिकाणी आपण जे दाखवतोय मांडवगड या ठिकाणी आपल्याला जे बघायला भेटेल हे सर्व मांडवगड या ठिकाणी आहे. खंड प्रतिमा का नाम स्थापना खंड में देवी काल लगभग तेरावी तेरावी शती ये माध्यम का बलुआ पस्तर. म्हणजे ह्या ज्या आहे ना तेरावी सदी, एकवीसवी सदी अप्रतिम तेरावी सदी जे आहे ना, हे स्थापना खंड देवी स्थापना खंड में देवी लगभग तेरावी सदी की, म्हणजे तेरावी शती तेरावी सदी के ह्या ज्या एवढ्या मूर्त्या आहेत ना, आपल्याला जेवढ्या ह्या मूर्त्या दिसतात ना, ह्या तेरावी सदीच्या मूर्त्या आहेत. ह्या खंड केलेल्या खंडित केलेल्या मूर्त्या इथे ज्या आहे ना आपल्याला बघायला भेटणार ह्या ठिकाणी जे आहे ना मांडवगड ह्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार. ह्या जेवढ्या मूर्त्या खंडित केलेल्या मूर्त्या आहेत एवढ्या ह्या तेरावी सदीच्या सदीच्या देवी मूर्त्या आहेत ह्या. या ठिकाणी आपल्याला आहे ना मांडवगड या परिसरात बघायला भेटणार. आणि एवढे जबरदस्त गुलाबाची बी फुलं आहेत तिथे, एक नंबर या ठिकाणी. हे पहा, आपण चाललो या ठिकाणी.
नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना मांडवगड जे आपण परिक्रमा रोड आहे हा आपल्याला आहे ना आता रेवाकुंड, आता आपल्याला जायचं आहे ते या ठिकाणी जो आपलं राम मंदिर, राम मंदिरामध्ये आपल्याला आजची रात्रीची ना विश्राम व्यवस्था आहे या ठिकाणी. नर्मदे हर. याच ठिकाणी आपण आहे ना ते जाणार आहे तो राम मंदिर. हा जो हे पहा नर्मदे हर. राम मंदिर या ठिकाणी आपल्याला राम मंदिरामध्ये रात्रीची आहे ना विश्राम व्यवस्था आहे. या ठिकाणी आपण जाणार आहे. आणि जो आपण पाहतोय हा रूपमती राणी आहे ना, महल आहे सगळा. नर्मदे.